कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहे. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आहे. आदरणीय साहेब ज्यावेळेस प्रचाराला प्रथम प्रचाराला
हॅलो, कुठे नांदेडला?
लागले होते त्यावेळेस आम्ही करंजी येथे बोलवले, जयंती होती त्या त्यावेळेस, आणि त्यांनी चांगल्या प्रकारचं भाषण केलेला, मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केले आणि आम्हाला काहीतरी आनंद झाला, कारण त्यावेळेस डी बी पाटील होते आणि डी बी पाटलाला जोडीदार भेटले बुवा असं आमच्या विचारात एक ताकद निर्माण झाली.
ते तुम्हाला व्हॉट्सअपला हे गोळ्याचं पाकिट टाकलं. हां हां, उद्या येताना. उद्या बघा, I T आयला एक दवाखाना
आणि तिथून त्यांनी खूप चांगल्या प्रकारचे विचार मांडलेले आहेत, आमदार झालेले आहेत.
हां, ग्लोबल.
आणि त्यावेळेस कोसमेट येथे आले आणि त्यांचा भर जास्त म्हणजे कुठं होता तर शिक्षणावर होता. चांगली शाळा असावी, चांगलं शिक्षण असावं, चांगला विद्यार्थी घडावं अशी त्यांची फार मनातून इच्छा होती. मला वाटते विलियास जे कोसमेटचे होते त्यांच्या भावाची मुलगी प्रथम आली होती आणि त्यांना ते जवळ घेतले, मुलीचा सत्कार केले आणि म्हणले, तुला शिक्षणामध्ये जर कुठं त्रास झाला, कुठं कमी पडलं तर माझ्याकडे ये, मी तुला भरपूर मदत करेल, पण लेकराला शिकव.
चांगले होते का? भेटले का भेटले? हो. नाही तर मग तुम्हाला तेल भेटलं तर जाऊ, नाही भेटलं तर बघा. पण ते गोळ्या होता.
अशी त्यांनी मला खूप छान वाटलं, कारण त्यांनी शिक्षणावर आणि चांगल्या शाळेवर, चांगल्या इमारती हे सा सगळं डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची नातं जुळलेलं होतं.
हो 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 हो.
कुठंतरी आनंद वाटला. आणि नंतर त्यांनी खूप खूप चांगल्या प्रकारचं काम केलं. मी एका कारणासाठी दिल्लीला गेलो, लांब बसलो होतो, भरपूर मंडळी होती आणि बसले असताना माझा आवाज त्यांच्यापर्यंत जायना गेला आणि त्यांचे एक टेबल होतं, मला इकडे बोलवून त्यांच्या जवळ घेतले आणि म्हणले, काय सांग बेटा, तुझा आवाज येईना गेला, बोल काय म्हणायचं ते. मी माझा प्रश्न मांडला आणि त्याने ठीक आहे, तू घरी जा आणि मला इस्लामपूरला आल्यावर भेट असं म्हणून मला पाठीवर हात देऊन त्यांनी मला पाठवून दिले. असे हे प्रेमळ भरपूर सांगायसारखं आहे, पण जाधव साहेबांनी एक दोन शब्दाचं मला बोलण्याची संधी दिली आदरणीय आमदार दिवंगत आमदार साहेबासून साहेबाविषयी, तर मी त्यांचे खूप खूप ऋणी राहील. आणि एक मला विचार आलेला आहे की डॉक्टर प्रदीप नाईक साहेबाचं जे ध्येय होतं, जे विचार होता, आपण त्यांचा विचार आणि ध्येय गाठण्यासाठी आपण बहुजनांनी आणि सर्व बंजारी समाजाने एक निव नेता निवडावा आणि त्यांच्या पाठीमागे राहावं आणि प्रदीप नाईक साहेबांचं ध्येय पूर्ण करावं, हीच माझी त्यांच्या पुढे दोन शब्दाची श्रद्धांजली वाहतो. जय सेवा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.